काय भाऊकी, करायचं का चालू? माझा हा पहिला motovlog. तर आला तो दिवस, निघालोय मी मुंबईला. कोणतेही शुभकार्य करण्याआधी गणपतीचे नमन केले जाते. तर मग चला माझ्यासोबत खटावचे नवसाच्या गणपतीला. अख्ख्या पंचक्रोशीमध्ये पोवई गणेश मंदिर खटाव याची ख्याती पसरलेली आहे. मग चला पहिल्यांदा बाप्पाचा आशीर्वाद घेऊ. अरे हो, मी तर नाव सांगायचंच विसरलो. मी स्वप्नील शिंदे उर्फ MAHADIWALA. मी मूळचा सातारचा, पण राहायला मुंबईला असतो, म्हणूनच मुंबईला निघालो आहे. Back to pavilion. Blogging करताना एक सुचलं, कसं वाटतं ते कमेंट करून सांगा. वाट दिसली मला सोबत तू असता, मन भारावला पाहुनिया तुला. मित्रागत उभा पाठीमागे माझ्या, वाट दिसली मला सोबत तू असता. चला भाऊकी, अशा प्रकारे आपण मंदिरात पोहोचलेलो आहे. पटकन दर्शन घेऊ, भाग 2 साठी वाट बघू. तर मग भाऊकी, तुम्हीच कमेंट करून सांगा, उतरू का या क्षेत्रात?